उद्या एकोणतीस जानेवारी वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हटले जाते. जो भक्त या दिवशी प्रेमाने श्रीकृष्णाचे स्मरण, नामस्मरण किंवा ध्यान करतो, त्याच्या जीवनातील सर्व दुःख, संकट स्वतः भगवान वासुदेव दूर करतात. जया एकादशी भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीला व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप त्रासांपासून मुक्ती मिळते. तसेच पितरांसाठी हे व्रत केल्याने त्यांना पुण्यफळ मिळते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या या देखील दूर होतात. या जया एकादशीचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच आज बुधवारी संध्याकाळी चार वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस जानेवारीला दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार जया एकादशीचे व्रत हे एकोणतीस जानेवारी म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. या एकादशीला दोन प्रकारे व्रत केले जाईल, निर्जला आणि फलाहारी. या दिवशी श्रीकृष्णाला फळे, पंचामृत यांचा नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर केवळ पाणी आणि फळांचे सेवन करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. जया एकादशी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले होते. हे व्रत केल्याने समृद्धी, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने आत्मा शुद्ध होतो, नकारात्मकता आणि वाईट कर्मे नाहीसे होतात. तसेच जे भक्त पूर्ण भक्तिभावाने जया एकादशीचे व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंच्या स्वर्गीय क्षेत्रात वैकुंठात स्थान मिळते असे देखील मानले जाते. जया एकादशी हे व्रत भक्तांना त्यांच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक कार्यात यश मिळवून देत असते. त्यामुळे या जया एकादशीचे व्रत सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार जया एकादशीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा.
हा दिवा लावल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात चहूबाजूने पैसा येईल, घरातील गरिबी, दरिद्रता, कर्जमुक्ती होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य चोवीस तासात नष्ट होऊन वर्षभर कुटुंबाची प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला उद्या गुरुवारी जया एकादशीला करायचा आहे. बघा, ही जया एकादशी खूप खास असणार आहे, कारण गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि एकादशी तिथी देखील त्यांनाच समर्पित आहे आणि म्हणून या एकादशीचे अजूनच महत्त्व वाढलेले आहे. या शुभयोगावर आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्यासुद्धा खूप जास्त प्रभावी ठरत असतात. आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तो सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजायच्या आत आपल्याला आपल्या घरात एका ठिकाणी हा एक दिवा लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि कोणतीही पूजा ही दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी, दरिद्रता दूर करणारा मानले जाते. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येते. तसेच घरात लक्ष्मी कायम टिकून राहते. आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नसेल, जिथे पाच रुपये कमवता तिथे शंभर रुपये खर्च होत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल किंवा तुमच्यावरती एखादे कर्ज असेल तर या तिथीवर हा उपाय केल्याने नक्कीच कष्टाला यश मिळते. हा दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. मूर्ती नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीही चालेल किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढा. यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना पिवळी फुले, पिवळ्या रंगाचा नैवेद्य आणि केळी अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये कोणीही एकादशीचे व्रत करत नसेल तरीही हा उपाय तुम्ही केला तर या एकादशीचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंटी लागणार आहे. मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. शुद्ध गाईचे तूप नसेल तर साधे तूप वापरताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देवघरासमोर ठेवून त्यात दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन कापूर वड्या टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून तिथेच बसून एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा पठण करायचे आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. जर वाचता येत नसेल तर फक्त श्रवण केले तरी चालेल. यानंतर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे नामस्मरण करून घरातील समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मग हा दिवा उचलून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यात जया एकादशीला दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. हा दिवा संध्याकाळपर्यंत चालू राहील एवढे तूप त्यात घालावे. दुसऱ्या दिवशी दिवा स्वच्छ करून लवंगा तुळशीच्या मातीत टाकाव्यात आणि चणा डाळीवर गुळालनिया खडा ठेवून ती डाळ गाईला खायला द्यावी.
गाय नसेल तर मोठ्या झाडाखाली ठेवावी.
तसेच या दिवशी घरामध्ये श्री सुक्तमचे पठण करावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी तामसिक भोजन, कांदा, लसूण आणि तांदूळ टाळावे. तुळशीची पाने तोडू नयेत. ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Sri Swami Samarth. जय श्री रुक्मिणी कृष्ण.